जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर आज मी तुमच्यासोबत ना माझ्या आजीच्या पद्धतीने गवारीची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. ही गवारीच्या भाजीमध्ये ना कोणत्याही प्रकारचा कांदा, टोमॅटो किंवा कोणत्याही प्रकारचे मसाले यूज केले जात नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ना माझी आजी असं लोखंडी तव्यावर चुलीवर ही भाजी बनवायची. तेव्हापासून आमच्या घरात ना गवार ह्याच पद्धतीने बनवली जाते. खूप छान लागते. तुम्ही डाळ भातासोबत तोंडी लावा किंवा कोणत्याही भाजी भाजी भातासोबत तोंडी लावा किंवा भाकरी चपाती, अगदी छान लागते आणि लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. ज्यांना जास्त तिखट आवडत नाही ना त्यांच्यासाठी ही भाजी परफेक्ट आहे. तर चला आज माझ्या आजीच्या पद्धतीने गवारीची भाजी बनवूया, ती ही लोखंडी तव्यावर. तर मंडळी, ही गवारीची भाजी बनवण्यासाठी ना मी सगळ्यात आधी हा लोखंडी तवा घेतलेला आहे, जो की मी आता येताना गावावरून आणलाय. तुम्ही कोणत्याही तव्यामध्ये करू शकता, पण माझी आजी ना अशाच तव्यात अगदी सेम करायची आणि मला किती दिवसांनी हा तवा भेटला राव. मग मी आता म्हटलं ह्याच्यावरच बनवते, खूप छान चव लागते. अगदी फक्त माझ्यासाठी एकटीसाठी बनवायची म्हणून मी अगदी थोडीशी गवार घेतलेली आहे. तर ह्या तव्यामध्ये ना तेल कडकडून तापू द्यायचं आणि गवार ना छान अशी व्यवस्थित मोडून स्वच्छ धुवायची एक ते दोन पाण्याने आणि थोडीशी तेलात ना भाजून घ्यायची. असं केल्याने भाजीला चव खूप छान लागते आपल्या. तर हे बघा, बघू शकता आपल्या गवारीला ना छान असा कलर यायला लागलेला आहे, मध्ये मध्ये असे सोनेरी रंग आलेला आहे आपल्या सगळ्या गवारीला. आता काय करायचं, गॅस बारीक करून ही गवार ना अशी तव्याच्या चारी बाजूला पसरून ठेवायची आणि मधला जो पोर्शन आहे ना तो थोडासा एम्प्टी करायचा. आणि आता एक्स्ट्रा तेल वगैरे मी काहीच ऍड करणार नाहीये, ह्याच्यातच थोडीशी मोहरी टाकायची पहिले, तर तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं. हे बघा, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि इथे ना मी एक वाटण करून घेतलेलं आहे, दहा ते बारा हिरवी मिरची, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं मीठ आणि कोथिंबीर. आता ते वाटण ह्याच्यामध्ये ऍड करायचंय. जर तुमच्या घरात तिखट कमी लागत असेल तर तुम्ही कमी टाकू शकता किंवा लहान मुलं खाणारी असतील ना तर नाही टाकली मिरची ना, फक्त गवार अशी मीठ हळदमध्ये परतली तरी देखील चालेल. तर आता हे वाटण टाकल्यानंतर ना हे सगळं तेल ॲब्झॉर्ब करून घेतं. सो आपल्याला इथे ना थोडंसं अगदी चमचाभर तेल ऍड करायचंय आणि गॅस बारीक ठेवून ह्याला दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. हे बघा, आता वाटण आपलं तळलं दोन ते तीन मिनिटं की काय करायचं, ही जी गवार होती ना ती पण ह्याच्यासोबत मिक्स करायची. आणि भाजी म्हणजे इतकी छान लागते ना, आम्ही गावी ना छान असं भाकरीसोबत कुस्करून खायचो. ही भाजी तुम्ही सुकी करू शकता, पातळ करू शकता, जशी तुम्हाला हवी आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी ऍड करू शकता. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, अगदी थोडीशी हळद टाकायची आहे बस. बाकी ह्याच्यामध्ये कोणतेच मसाले किंवा कांदा टोमॅटोचा वापर केला जात नाही.
आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं आहे चमचाभर. जाडसर असलं ना तर चांगलं, जास्त बारीक कूट नाही ऍड करायचं ह्याच्यामध्ये. बस इतका चमचाभर कूट टाकायचा आहे. जर तुमचं गवार जास्त असेल तर तुम्ही जास्त देखील ऍड करू शकता. कुटाने कसं भाजीला थोडा दाटसरपणा येतो आणि चव सुद्धा छान लागते. तर हे बघा आपलं सगळं साहित्य परतून झालं की आता मी इथे ऑलरेडी पाणी उकळत ठेवलेलं आहे. हे बघा मी जसं की नेहमी सांगते, उकळलेलं थोडंसं कोमट झालेलं पाणीच आपल्याला ऍड करायचं आहे. सो ह्याच्यामध्ये मी छोटा ग्लासभर पाणी ऍड करतेय. तुम्हाला भाजी किती पातळ हवी आहे, किती घट्ट हवी आहे ना त्यानुसार तुम्ही ऍड करू शकता. टिफिनला वगैरे हवी असेल ना तर पाणी थोडं कमी टाकायचं. पण मला असं ना चपातीसोबत काला करून खायला खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी ना इथे जास्त पाणी ऍड केलंय. अजून थोडंसं पाणी मी ऍड करणार आहे because ना भाजी उकळेपर्यंत पाणी आटून जातं. हे बघा मस्तपैकी. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि छानपैकी शिजू द्यायची गवार. आणि ह्याच्यात ताट ठेवतो ना आपण, त्याच्यावर झाकून ताटच ठेवायचं खोलगट, त्याच्यावर सुद्धा पाणी टाकायचं थोडंसं. आणि तीन चार मिनिटांनी ना मध्ये मध्ये मिक्स करायची. हा, आणि गवार शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा अजून आपली गवार ना पन्नास साठ टक्के शिजलेली आहे. अजून हिला पाच मिनिटं झाकून ठेवूया आणि मग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली गवारीची भाजी रेडी आहे. ती ही माझ्या आजीच्या पद्धतीने, एकदम गावरान पद्धत आहे ही. माझी आजी ना जशी आज मी बनवली अगदी तशी सेम बनवायची, त्यामुळे मी कोणतेही चेंजेस न करता अगदी लोखंडी तव्यापासून ना ते ती जशी बनवायची, गवार भाजून मध्ये मसाला टाकायची, अगदी सेम पद्धतीने मी ही भाजी बनवली आहे. जर तुम्हाला ना सुकी हवी असेल तर तुम्ही पाणी कमी टाकू शकता किंवा अजून भाजी ना तुम्ही आटवून घेऊ शकता. पण मला मस्त चपाती भाकरी कुस्करून खायला आवडते. इवन भातासोबत सुद्धा ही भाजी खूप छान लागते. माझी आजी ना ह्याला हिरव्या गवारीची भाजी म्हणायची आणि खरंच खूप छान सुगंध सुद्धा सुटलेला आहे. बघू शकता तुम्ही कसली भन्नाट दिसते राव. कोणत्याही प्रकारचे मसाले यूज केले नाही किंवा कांदा टोमॅटोचा वापर केला नाही तरीही भाजी खूप अप्रतिम दिसतीये. तर घरी ना नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.